काल संध्याकाळी साडेचार सव्वा चारच्या सुमारास जय उर्फ जाकी पुरुषोत्तम आलमचंदानी हा त्याच्या मुलीला खाऊ घेण्यासाठी ढोलूराम दरबार येथून जात असताना समोरून एक फोर व्हीलर जोरात आली आणि त्यांच्यात बाचाबाची झाली. त्या रागातून जाकीवर जीवघेणा हल्ला झालेला आहे. त्याला हॉस्पिटलला हलवल्यानंतर त्याच्या हॉस्पिटलमध्ये जबाब नोंद करून दोन आरोपींविरुद्ध खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही आरोपींनी जी गाडी वापरली त्या गाडीवरून आरोपींची नावे निष्पन्न झालेली आहेत. तपास चालू आहे.
सर, हत्यार गुन्ह्यामध्ये कुठले वापरले आणि एवढे विकोपाला का गेलं की थेट जीव जीवावर बेतले?
तत्कालिक कारण गाडीचा कट लागण्याच्या वादावरून झालेला आहे. त्यांच्यात दुश्मनी अशी काही नाही, एकमेकांना ओळखत पण नाही, परंतु गुन्हेगार निष्पन्न झालेला आहे. तपास चालू आहे.